शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके, Anubhav Shetkari Mitrancha यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी पाऊस भरपूर झालेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्या कपाशीचं उत्पन्न एकदम पिकं एकदम लहान आहे आणि काही ठिकाणी बर मोठे पण आहे, असं नाही की सगळ्या ठिकाणी लहानच आहे. काही ठिकाणी बराचसा हा प्रॉब्लेम आलेला आहे की अजून पिकं लहान आहे आणि विशेष म्हणजे तण इतकं भरपूर झालेलं आहे सगळ्या ठिकाणी. आणि मग तण नियंत्रण करण्यासाठी आपण काय करतो, मजूर सांगतो. आता मजुरांची इतकी टंचाई आहे की मजूर मिळून नाही राहिला आहे. मग त्यासाठी पर्याय म्हणून आपण काय करतो की तणनाशकं वापरतो, तणनाशकं वापरतो आणि तणाचं नियंत्रण करतो. इथपर्यंत बरोबर आहे. पण आपल्या मनात एक भीती नेहमी असते की तण तणनाशक मारल्यावर आपले जे पण पिकं आहेत, कपाशी झाली, मिरची झाली, जे पण आपण पीक लावलेलं आहे ते खराब होतं. आता तणनाशक मारल्यावर खराब का होतं की ते आपण जे तणनाशक जेव्हा वापरतो त्याचा धुराळा त्या पिकांवर उडतो आणि पिकांवर धुराळा उडल्यामुळे त्या तणनाशकाचा ग दुष्परिणाम त्या पिकांवर सुद्धा होतो, त्याच्यामुळे आपले पिकं खराब होतात. त्यासाठी म्हणून मला एक प्रोडक्ट मिळालेला आहे, ते मी वापरलेलं आहे. आणि आमची आमचं पण एक कपाशीचा प्लॉट एकदम लहान आहे, जे पानबसन जमीन आहे आमची, ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ही पराठी इथे एकदम कपाशीचं पीक आहे. हे बघा, याच्यात मी तणनाशक वापरलेलं आहे, छोट्या झाडांमध्येच वापरलेलं आहे आणि कपाशीवर कुठलाच दुष्परिणाम नाही आहे. आता हे कसं वापरलेलं आहे मी, त्याच्यासाठी मला एक प्रोडक्ट मिळालेला आहे. हे बघा, हे zaycodrop म्हणून आहे, झोडॅक काय झॅडेक्स कंपनीचं zaycodrop म्हणून आहे. याचे पाऊच आहे असे. आणि याचा वापर म्हणजे असा करायचा, जे आपण तणनाशक जेव्हा वापरतो तर याचा धुराळा उडला नाही पाहिजे, त्यासाठी हे पाऊच दिलेले आहेत. तर कंपनी आपल्याला सांगते की एका पाऊचमध्ये बघा, हे हा एक पाऊच झाला, हा असा एका पाऊचमध्ये आपल्याला चार टाकी करायची आहे, म्हणजे चार डब्बे पाणी घ्यायचं आहे, त्यात एक पाऊच टाकायचा आहे आणि चांगला मिसळून घ्यायचा आहे आणि एका टाकीला आपल्याला एक डब्बा हे याच्यातलं पाणी वापरायचं आहे. हे काय करतं की पाण्याचा भार वाढवून टाकतं एकदम, त्याच्यामुळे आपल्याला धुरा जो असतो तो उडत नाही आणि आपलं पिकं खराब होऊ देत नाही. आता कंपनी आपल्याला हे सुद्धा रिकमेंड करते याच्या आतमध्ये की तुम्ही फुल प्रेशरनी मारलं तरी धुरा उडणार नाही. पण मला तरी असं वाटतं की निसर्गासमोर कोणाचं काही चालत नाही, जास्ती जर हवा सुटली तर धुरा उडेल. म्हणून मी हेच म्हणेल की मध्यम प्रेशर घ्यायचं आहे आणि आपल्याला फवारणी करायची आहे, पण धुरा उडत नाही. मी सुद्धा वापरलेलं आहे, तुम्हाला मी प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. तर हे झाय झो zaycodrop म्हणून आहे झेडेक्स कंपनीचं, हे तुम्ही सुद्धा वापरून पहा. फक्त मात्र दहा रुपयाला एक पाऊच मिळतं आणि कुठल्याच कंपनीचं मी प्रमोशन करत नाही आहे. तुमच्या इकडे कुठलाही अशा प्रकारचा ड्रॉप जर मिळत असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला सुद्धा माहिती होईल की कुठला आहे. पण मला या या कंपनीचा आणि या झायको ड्रॉपचे रिझल्ट अत्यंत चांगले मिळालेले आहे आणि तण नियंत्रण करण्यात पुष्कळ उपयोग मला झालेला आहे.
आणि असेच काही अनुभव तुमच्याजवळ पण असतील तर मला नक्की कळवा कॉमेंटमध्ये. आपले अनुभवसुद्धा आम्ही शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचू. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.